lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सरोज कला आणि अद्वैतला विचारते, येथे काय सुरू होतं? अद्वैत, मला खरं खरं सांग, या कलाने जाणून बुजून टॉवेल बाहेर ठेवला होता ना? कला चिडून म्हणते, हो सांग तुझ्या आईला सगळं खरं खरं की येथे काय काय घडलं होतं. अद्वैत म्हणतो, मीच टॉवेल विसरून गेलो होतो. तर कला चिडून म्हणते, सगळं खरं सांग ना, तू येथे काय काय केलं? तर सरोज चिडून म्हणते, जास्त बोलायची गरज नाहीये, मी तुझ्याशी बोलतच नाहीये. लायकी नसलेल्या मुलीला घरात आणून ठेवलं की काय होतं ते पहा. असं म्हणून सरोज तेथून निघून जाते. कलाला खूप राग येतो आणि ती अद्वैतवर चिडून म्हणते, यानंतर तुझा टॉवेल, शर्ट, पॅन्ट सगळं आतमध्ये घेऊन जायचं, बाहेर ठेवायची नाटकं नाही करायची, मला उगाच बोलणी खाऊन घ्यावी लागली. असं म्हणून कला तेथून निघून जाते. अद्वैत विचार करतो, या बायकांचं मला कळतच नाही, आईसुद्धा मला बोलली आणि ही कलासुद्धा मलाच बोलून निघून गेली, काहीच कळत नाहीये. दुसरीकडे कलाचे बाबा हे त्यांच्या मालकांकडे येतात आणि म्हणतात, मालक माफ करा, काल मला लवकर निघून जावं लागलं. तर हा मालक म्हणतो, मी कसला मालक, तुम्हीच मालक, तुमच्या मनाने येता, कधी केव्हाही येता आणि कधीही जाता, तुम्हाला कामाचं काही टेन्शन नाही, तुम्ही उद्यापासून येऊ नका, कालच्या कामाचे पैसेही तुम्हाला भेटणार नाही. हे ऐकून कलाच्या बाबांना मोठा धक्काच बसतो. ते म्हणतात, साहेब माफ करा, काल खूप महत्त्वाचं काम होतं, पुन्हा अशी चूक घडणार नाही. हा मालक चिडून म्हणतो, काम मागायच्या वेळेस तर खूप रडत होता, गयावया करत होता की मी खाडा करणार नाही, सुट्टी घेणार नाही, आणि आता काम भेटलं तर ही नाटकं करतोस का? यायची गरज नाही आजपासून, निघ घरी. कलाचे बाबा त्याच्या गयावया करतात, मालक माफ करा, मला कामाची खूप गरज आहे, हातावर माझं पोट आहे, पण मला कामावरून काढू नका. तेव्हा मालक म्हणतो, ठीक आहे, पण पुन्हा अशी चूक करायची नाही, आज जास्त काम करायचं, कालचं नुकसान भरून द्यायचं. कलाचे बाबा हो म्हणतात आणि काम सुरू करतात. इकडे सगळेजण मस्त ब्रेकफास्ट करत असतात. तेव्हा आज स्वामीनाथन सर येणार आहेत असं अद्वैत सांगतो. लगेचच नैना मनातल्या मनात विचार करते, मग मला सुद्धा ऑफिसमध्ये जायला हवं. आणि ती राहुलला म्हणते, आज मी तुझ्याबरोबर ऑफिसला येणार. परंतु ही गोष्ट राहुलच्या आईला आवडत नाही आणि ती म्हणते, तू नाही जायचं, तुझं काय तेथे काम आहे, तुला प्रवास सहन होत नाही ना, तू घरीच थांब. परंतु नैना तिला इग्नोर करते आणि राहुलला म्हणते, राहुल मला यायचंय. त्यामुळे राहुलची आई चिडून म्हणते, माझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, मी नाही बोलते ना मग नाहीच. नैना लगेचच आबांना म्हणते, आबा प्लीज मला जाऊ द्या, मला घरी खूप बोर होतंय, मला घरी जास्त त्रास होईल. आबा यासाठी परमिशन देतात. त्यामुळे राहुलचाही नाईलाज होतो. नैना खूप खुश होते. राहुलची आई त्याच्यावर चिडून म्हणते, तू या नैनाला डोक्यावर बसून ठेवलंय, तिला ऑफिसमध्ये का घेऊन जातोय? राहुल म्हणतो, आता मी काय करू शकतो आबांनी परमिशन दिल्यावर.
तेव्हा राहुलची आई एक प्लॅन बनवते आणि म्हणते, तू असं काहीतरी कर की आबा तिच्यावर चिडायला हवेत. ही कल्पना राहुलला सुद्धा खूप आवडते आणि तो एक प्लॅन बनवतो. इकडे सानिकाला कला फोन करते आणि म्हणते की तुला कशा डिझाईन्स हव्या आहेत ते मला सांग, आपण कुठे भेटायचं का? सानिका कलाला ऑफिसमध्ये बोलवते, परंतु कला म्हणते तेथे अद्वैत मला पाहिल. परंतु सानिकाला आज कामातून वेळ नसतो, त्यामुळे ती कलाला ऑफिसमध्येच बोलवते. कलाचा नाईलाज होतो आणि ती तयार होते. कला अद्वैत जवळ येऊन त्याला विचारते, मी ऑफिसमध्ये येऊ का? परंतु अद्वैत चिडून म्हणतो, तुझं काय ऑफिसमध्ये काम आहे, आधीच ती नैना येते, तू नको येऊ. त्यामुळे कलाला वाईट वाटतं. सगळेजण ऑफिसला जायला निघतात. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर सानिका अद्वैतला विचारते, कला मॅडम नाही का आल्या? अद्वैत चिडून म्हणतो, तिचं तुझं काय काम आहे, तुझ्या कामाकडे लक्ष दे. त्यामुळे सानिका गप्प बसते. अद्वैत हा त्याच्या केबिनमध्ये जातो तर राहुल आणि नैना त्यांच्या केबिनमध्ये येतात. नैना विचारते, मी कुठे बसू? तर राहुल नैनाशी खूप गोड वागतो आणि तिला त्याच्या खुर्चीवर बसवतो, एन्जॉय करायला सांगतो. त्यामुळे नैनाला खूप आनंद होतो. तेव्हा राहुल म्हणतो, मला स्वामीनाथन सराबरोबर मीटिंग आहे, मी चाललोय. तर नैना म्हणते, तुझी मीटिंग झाल्या मला सांग, मला सुद्धा माझ्या मॉडेलिंगबद्दल त्यांना विचारायचं आहे. हे ऐकून राहुल खूप खुश होतो. ही अशीच वागत राहिली तर आबा तिला घराबाहेर काढतील हा विचार तो करतो. इकडे कला मात्र विचार करत असते की मी ऑफिसमध्ये कशी जाऊ, सानिकाला कशी भेटू. तेवढ्यात आबा तेथे येतात आणि म्हणतात, तू आज भारी बनवलंय ना जेवायला, अद्वैतसाठी सुद्धा घेऊन जा, त्यालाही आवडतं. त्यामुळे कलाला खूप आनंद होतो. ऑफिसमध्ये जायचं कारण भेटलं असं तिला वाटतं आणि ती ऑफिसला जायला तयार होते. इकडे अद्वैत, राहुल आणि स्वामीनाथनची मीटिंग संपते. स्वामीनाथन या दोघांचं खूप कौतुक करतात आणि जाऊ लागतात. तेवढ्यात नैना तेथे येते आणि त्यांना सांगते, मला मॉडेलिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे, मी तुम्हाला माझे पोर्टफोलिओ पाठवू का? स्वामीनाथन सर हो म्हणतात. त्यानंतर नैना, आज आपण ऑफिसमध्ये आलोय तर याचा फायदा करून घेऊ असा विचार करून अद्वैतच्या केबिनमध्ये येते आणि त्याला हिऱ्यांचा हार मागते. अद्वैत म्हणतो, राहुलला माग ना. तर नैना म्हणते, त्याचं ऑफिसमध्ये काहीच चालत नाही हे मला माहिती आहे, तूच मला हार दे, मला हाराचे डोहाळे लागलेत, नाहीतर मी आबांना सांगेल. अद्वैत विचार करतो, आबांना त्रास देण्यापेक्षा हिला हार दिलेला बरा, आणि तो म्हणतो, तुला भेटेल, तू जा. तेव्हा नैना तेथून निघून जाते. तेवढ्यात कला तेथे येते. अद्वैत तिच्यावर चिडून म्हणतो, तुझ्यामुळे तुझ्या बहिणीचे डोहाळे मला पुरवावे लागताय आणि तू आता इथे कशाला आलीस? कला चिडून म्हणते, आबांनी सांगितलं म्हणून आले. ती अद्वैतला डबा देते आणि तेथून निघून जाते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सानिका आणि कला बोलत असतील त्याच वेळेस अद्वैत कलाला पाहिल आणि विचारेल, तू येथे का आली होतीस? मग आता कला त्याला काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.